Everyone, welcome back to my channel. तर आणि मी नुकताच व्हिडिओ चालू केला आणि पिल्लू आमची उठून गेली आणि उठली आणि डायरेक्ट ती बसतेच बसते, म्हणजे जरा पण अशी लोळत नाही, डायरेक्ट उठूनच बसते. ऑलमोस्ट ती सकाळी पाचलाच उठलेली आणि ती सकाळी नऊच्या दरम्यान उठलेली.
दीपक उठ, पिल्लू उठले, उठ, डोकं आपटेल तिचं.
आणि बाहेर वातावरण तर आज खूपच मस्त होतं. आणि सकाळी उठल्यावर ती दूध पिलेली, मग त्याच्यानंतर तिला भूक लागलेली, मग तिचं म्हणणं होतं की शेवचं पॅकेट दिसलेलं, मग तिला शेव खायची होती. मग ती मग ती शेव दिली प्लेटमध्ये तिला. अगदी मी थोडीशीच देते, हार्डली त्याच्यामध्ये दहा ते पंधरा अशा छोट्या छोट्या स्टिक्स असतील, त्याच्याहून कमी माइट बी. सो ते तिला देते. मग ती ते खात होती मस्तपैकी, अगदी छोट्या छोट्या हाताने छोटे छोटे असे पार्टिकल्स उचलून.
आता डिशमध्येच खा.
त्याच्यानंतर मग दुपारी तिचं जेवण वगैरे झालं आणि मग तिला मी आज आंघोळ घातली आणि आज तिला फ्रॉक घातलेला, भरपूर दिवसांनी फ्रॉक घातलेला, कारण का डायपर तिला घातलेला, कारण का जेव्हा डायपर घालते ना तेव्हाच मी मोस्टली करून फ्रॉक घालते, कारण का शू वगैरे करते ना मग ते सगळं भिजून जातं, लगेच मग काढायला होतं, मग काही त्याचा उपयोग होत नाही. सो आज तिला फ्रॉक अगदी मुलीसारखी तयार केलेली. ती थोडी कम्फर्टेबल नव्हती हेअरबँडमध्ये वगैरे. आधी कसं केस थोडी मोठी होती ते डेली तिला हेअर क्लिप्स बो वगैरे लावायची ना, तिची सवय होती. आत्ता थोडी ती कमी झाली आहे, आता हळूहळू ती सवय तिला लावावी लागेल. आणि दीपक जात होता ऑफिसला, सो त्याची तयारी चालू होती आणि त्याचा टिफिन वगैरे भरायचा होता. मग सो मी पिल्लूला गाणं लावून दिलेलं. आणि कसं असतं,
चल
जेव्हा मी त्याचा टिफिन वगैरे भरते, बाकीची छो छोटी छोटी कामं आवरायची असतात ना, तेव्हा मग पिल्लूला ना मी बेडरूममध्ये ठेवते बेडवरती त्याच्यासमोर. मग ती खेळत असते तिची ती, तोपर्यंत मी टिफिन वगैरे पॅक करून घेते. आणि जर ती अशी बाजूला इकडे तिकडे असेल ना, मग ती किचनमध्ये येते, ट्रॉल्या ओढत बसते, कुकीच्या पाठी जाईल त्याची भीती असते, त्याच्यामुळे मग तिला एका ठिकाणी ठेवावं लागतं.
चल ये इकडे. काय तर पिल्लूने आज आमचा फ्रॉक घातलाय, टिकली वगैरे लावली, तिला हेअरबँड लावलेला पण ती काही ठेवत नाही. आधी ठेवायची तरी, जेव्हा केस थोडीशी मोठी होती, तुम्ही आधीच्या व्हिडिओ बघत असाल तर, सो तेव्हा ती हेअरबँड वगैरे सगळं ठेवून द्यायची. आता नाही ठेवत ती जरा पण, आता तिला समजतं आपल्याला काहीतरी लावलंय. आणि फ्रॉक आज कसा काय घातला, कारण का आज तिला मी डायपर घातले त्याच्यामुळे. जर डायपर नाही घातला ना मग सगळा फ्रॉक भिजून जातो शूमध्ये.
हे पिल्लू एवढी आगाऊ झाली ना, तिला गाणं लावून दिलंय. मी बसले जरा, <laughs> तिला फ्रॉक घालायची सवय नाही ना म्हणून ते स्किप करून टाका. सो तिने आहे ना माऊस माझ्याकडे आणून दिला. हा माऊस आहे ना इथे आहे. पिल्लू असं नाही करायचं. तर तिने माऊस माझ्याकडे आणून दिला की बाबा लावून दे गाणं, स्किप कर गाणं. आणि ती माझ्या पायावर उभी आहे त्याच्यामुळे ती मला हाईट दिसत असेल. सो आता थोडासा रेस्ट करेल. दीपक गेला ना की थोडासा मला रेस्ट करायला भेटतो, कारण का तो असला ना की मग पिल्लू पण जागी असते, मग तिच्या पाठी फिरा, बाकीची कामं आवरून घ्या, त्याचा टिफिन भरा, त्याला चहा द्या, सगळं असं चालू असतं. सो आता रिलॅक्स आहे, आता थोडं रिलॅक्स करेल आणि मग थोडीशी कामं तरी पण राहतातच माझी भरपूर कामं. आता कपडे सुकत घालायचे, पाऊस पडतोय आमच्या इथे खूप, सकाळपासून पाऊस आहे, आज फुल पावसाचा वेदर आहे आज, आणि त्याच्यामुळे कपडे आज काही सुकत नाही आहेत. आज सगळे कपडे घरातच. आणि इथे ना मेन म्हणजे ना माझ्या इथे ना आधी आधी जिथे राहायची ना तिथे ग्रिल होती, इथे आता ग्रिल नाही आहे, म्हणजे शेड नाही आहे, त्याच्यामुळे कपडे सुकवायचे प्रॉब्लेमच होऊन जातात. सो आता बघूया हँगरला सुकवायचे कपडे. सो चला आता थोडासा रेस्ट करते. पिल्लूला आता थोडं थोड्या वेळाने दूध बिस्किट भरवेल, कारण का फळ एक पण नाही आहे, सगळं संपलंय. आणि उद्या आहे वटपौर्णिमा, तर ते पण सामान आणायला गेलीच नाही मी, कारण का पाऊस एवढा आहे ना तर जाणार कसं, आणि दीपकला सांगितलं तर त्याला काय कळणार नाही. सो नाहीच गेले, आणि थोडं लांब आहे इथून त्याच्यामुळे नाहीच गेली. आता उद्या सकाळी बघू. आता वटपौर्णिमेची पूजा आहे ती घरी करणार आहे की बाहेर करणार आहे? मोस्टली करून मी बाहेरच जाते, कुठे झाड असेल वडाचं तिथे. आधीच्या रूमवर मला माहिती होतं कुठे होतं, पण इथे मला अजून आयडिया नाही. आता सकाळी बघूया, समजेल लेडीज लोक कुठे जात आहेत काय, नाहीतर मग घरच्या घरी बाल्कनीमध्ये आता बघूया. मोस्टली करून मला बाहेरच जायला आवडतं, कारण का जरा बरं वाटतं बाहेर घरच्यापेक्षा. सो चला, पिल्लू बघा आमची कशी दिसते फ्लॉकवर. सकाळी काय झालं, पाच वाजता जागी होती आणि डायरेक्ट किचनमध्ये आलं आणि इथे जोरात डोकं आपटलं तिचं. आता मला इथे काहीतरी करावं लागेल, कारण का ती सारखी किचनमध्ये सध्या यायला लागले. चला इथे असं फोमचं ते असतं ना, हे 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 तसं मला तिथे किचनला लावावं लागेल, कारण का भीती वाटते तिचं डोकं वगैरे आपटलं आणि आपटलंच. आणि सकाळी दीपक आला ना त्याच दरम्यान तसं झालं नेमकं. आणि पिल्लू आमची तुम्हाला सांगते काल साडेआठला उठली ना, म्हणजे ती काल थोडंसं झोपेमध्ये तिचं हे झालं, पण झोपायला हवी होती. साडेआठला उठली ती, डायरेक्ट सकाळी पाच वाजता झोपली. तुम्ही गेस करू शकता केवढा मोठा गॅप पडला, म्हणजे केवढा मोठा टाइम ती जागली. लिटरली साडेआठ ते सकाळी पाचपर्यंत ती नुसती खेळत होती, नुसती खेळत होती.
आता अशीच चालत खेळत चालत खेळतच होती. आणि मी ती व्हिडिओ ॲड केलेली आहे अशी छोटीशी, काढ कारण का मी कालच्या दिवशी शूट केलं नव्हतं, तर ती व्हिडिओ ॲड केलेली आहे पिल्लूची आणि बाबांची मस्ती. सो ती नक्की बघा. आणि पिल्लू आमची आज टिकली पण लावली मी तिला. सहसा मी तिला टिकली वगैरे लावत नाही, कारण का ती स्प्रेड करून टाकते, सो नाही लावत. आणि केमिकल्स वगैरे असतात त्याच्यामुळे मी अवॉइडच करते तिला टिकली वगैरे लावायचं. आणि काजळ तर ती लावूनच नाही देत मला. चल चला चल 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 इकलून इकलून चल. आत्ता कुठे पाऊस आहे तो थांबलाय आणि जरा मोकळं झालंय काय ढग. पिल्लू बघा, तो क्रेन आहे ना तिथे. आणि इथे आमच्या इथे तर बघा तुम्ही खाली पुरी त्या रोडची वाट लावून टाकली, त्याच्यामुळे खाली पण नाही जातात, पुरा चिखल चिखल करून टाकलंय त्या लोकांनी. आणि पिल्लूचं म्हणणं आहे उचलून घे. चला आमच्या पिल्लू मॅला मुतले त्या त्यांच्या मोठ्या बहिणीला बघतायत तिकडून. मोठी बहीण तिकडे आहे, कुकी आमची हॉलमध्ये आहे ना, तिला वाकून बघते पिल्लू. एकच मिनिट, ती बघा पिल्लू उठलीये, तिला बघते. आता पिल्लूला भरवणार आहे मी दूध बिस्किट भरवणार आहे, कारण का कुठलंच फळ नाही, ॲपल आहे पण ते खूप टायमाचं आहे, त्याच्यामुळे ते नाही भरवणार. मग सो दूध बिस्किट भरवते तिला आता. तिथून झोपवते बघा. मी खाते कॉर्न मका बॉईल केलेले, आणि पिल्लूला दिलं तर पिल्लू नाही खाते, टुकून देते, म्हणजे फक्त वरची साल काढून तिला आतमध्ये नाही खाते. मग तिला येल्लो शेव दिले, ती तिचं ती एन्जॉय करते. दूध बिस्किट खाऊन झाला मगाशीच, थोडीशी अगदी शेव देते, तर खाते ती. त्याच्या त्याच्यानंतर मग तिला थोड्या वेळाने एकदम भरवेल. गणपतीचं गाणं लागलंय, पिल्लूचे एक्सप्रेशन बघा, नाचत होती ती आता, आणि कॅमेरा हातात घेतला आणि स्टॉप झाली. बघूया नाचते का. हे गाणं गणेशा.
<laughs> हा. नखरे बघा. हम्म? आज पिल्लू मला वेगळीच फ्री केली आहे तिला. तिचं आहे ना, तिला डायपरमध्ये चालता येत ना, ऑब्विसली कोणाला पण चालता येणारच नाही कुठल्या पण बाळाला. ऑलरेडी ती शू करून जड झालेलं असतं आणि थाईजला अगदी ते पॅक होऊन जातं ना, त्याच्यामुळे तिला चालायला प्रॉब्लेम येतो. अशी चालते बघा कशी, सूर कशी ओढते. इया इया आ इया इया आ. बघितलं? सूर ओढते सूर आपल्यासोबत. आणि हे बघा आता काय चाललंय, हे वर केलंय आणि ह्याच्यावर चालतंय. हा गर गर फिरते, गर गर गर. मला इथे टेकवायचे कंबर आणि ह्या मॅडम फिरतायत गलगल. नाहीये तिथे वरती, तरी पण तो डबा बघा कसा काढतो बघा. हा? त्याच्यात धूप आहे. आता जस्ट धूप लावलं, तिने बघितलं तो डब्बा मी घेतला तर ती घेऊन आली. म्हणजे प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवते. त्याच्यात कापूर आहे, सॉरी जस्ट कापूर लावलं. ते छोटे छोटे पाखरं येतात घरी, त्याच्यामुळे लावलं. म्हटलं ॲटलिस्ट स्मेलनी ते येणार नाही. कळत नाही काय करावं त्यांना. सो आता बसली मांडीत बस. हा दे तिकडे ठेवून ये जा, तिथे ठेव जा, तिकडे ठेवून दे जा, तिकडे ठेव, तिथे तिथे ठेव. घेऊन आणलं आणलं. पसारा काढण्याचं काम सुरू झालेलं आहे. ऑलरेडी अर्धा काढलाय, आता गाडी थांबली आमची. उगाच काढते उगाच. माझं कॅमेऱ्याला काय हरकत. ते सेफ्टीचं तिथे लावलंय ना, तर ते कराय ते काढायला बघते. पिल्लूचा हात बघा कसा पुरा स्ट्रेट होतो, ते काढायला बघते.
आता ते कपडे चेंज करते, कम्फर्टेबल नाही होत ती फ्रॉकमध्ये, थोडा वेळ घातला. नखरे बघा, नखरे बघा त्या पोरीचे नखरे बघा. पिल्लू. The wheels on the bus go round and round, all through the town. The babies on the bus go wah, wah, wah. Wah, wah, wah. The babies on the bus go wah, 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 all through the town. The mommies on the bus go shh, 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 all through the town. The people on the bus go up and down, up and down. ही किती नखरे करते बघा, तुम्हाला दाखवते. सगळीच मुलं करतात म्हणा, पण एवढी मस्ती कुठून येते यांच्या अंगात काय माहिती. आता इकडून असं सरळ ती बघू शकते ना, नाही तिला त्याच्यावर झोपून उलट उलट बघायचे, उलट. The people on the bus go up and down. पिल्लूला आता नाचणीचं सत्व, आज तिचा डिनर नाचणीचा सत्व आहे. आणि ही काय पोरगी ऐकतच नाहीये. चल इकडे नको येऊ पिल्लू, मी किचन मध्ये आली की ही आलीच पाहिजे. गेले बघा, धडपडी आहे नुसती धडपडी. गाणं लावून दिलंय जेणेकरून ती तिथे बिझी राहील, तरी पण ती येते. माझं मला लक्ष दोन्हीकडे द्यावं लागतं. पडली बिडली, किचनमध्ये आली की ट्रॉल्या लागल्या, काय झालं ते एक टेन्शन. तिला लागली आता भूक आली, नुसती पळत सुटते फास्ट. येतेच झालं काय केलं. आणि माझं दुखते बॅक दुखते, जिथे पडलेली ना मी ट्रॉल्यांमध्ये, आज बॅक भयानक दुखते, काय माहिती आज जाम दुखते बॅक माझी. आली आली, आता तिला भरवते आणि तुम्हाला भेटते पटकन, ती काय ऐकायची नाही मुलगी. चल. सो पिल्लूला भरवून झालं, नाचणीचं सत्व भरवलं मी आज, का भरवलं, आणि तिचा फ्रॉक पण चेंज केला.
नाचणीचं सत्व का भरवलं, कारण का तिला बाकीचं जर भरवायला गेलं ना की मग ती इकडे तिकडे नाचत बसते, असे राऊंड मारत बसते. आणि माझ्यात बिलकुल पण कॅपॅसिटी नाही. माझी ना बॅक एवढी बेकारवाली दुखते ना, म्हणजे ती बॅकची टेलबोन असते ना एकदम एंड पॉईंट, तिथे असं एकदम जाम ठणके मारतायत, लिटरली ठणके मारतायत. इवन आत्ता बोलते ना तेव्हा पण ठणके मारतायत. आणि जेव्हा हिला उचलायचा टाईम येतो ना, म्हणजे ही मला बोलते उचलून घे, तेव्हा तर अजूनच त्रास होतो जाम. आणि एका ठिकाणी बसत पण नाही आहे, हा प्रॉब्लेम झाला आहे. आता पण बघा अंगावर अंगावर अंगावर, आणि जरा तरी असं प्रेशर पडलं तरी दुखतं. आणि ऑलरेडी तिथे पडलेली मी त्याच्यावरती, म्हणजे रॅक लागलेला, त्यामुळे अजूनच ते त्रास होतोय. आज आजच जास्त का त्रास व्हायला लागला काय माहिती. हां, कारण का काल तुम्हाला सांगते पिल्लूनी साडे नऊ पकडून घ्या तुम्ही, नऊ ते सकाळी पाच वाजेपर्यंत ती लिटरली जागी होती ना, आणि नुसती वॉकिंग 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 तिच्या पाठी चालून उभं राहून चालवून उभं राहून ना मला जाम दुखते, आज तर जाम दुखते. पिल्लू आमची गाणं आवडीचं असलं ना की उड्या म्हणजे उड्या म्हणजे नाचते वगैरे. आता तिचं तेच चालू आहे, ते चूचू टी व्हीमधलं ते तिला गाणं आवडतं, तर तिचं ते चालू आहे. त्याच्यात ॲनिमल्स वगैरे दिसतात ना, तर चालू आहे ते. तिचा फ्रॉक चेंज केला मी, कारण का ती सारखी वरती करत होती. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. पिल्लू आहे ती खेळते वाईफसोबत, तिचं स्टिकर काढत बसते. तिची आंघोळ झाली आहे, तिला रेडी केले, दूध पिऊन झालंय तिचं, शी दूध पिऊन झालंय. आणि आता झोपवते तिला थोड्या वेळाने. अजून खेळतेच आहे ती, जोपर्यंत ती स्वतः नाही बोलत की झोपव तोपर्यंत नाही. आणि जर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.